बातमी एक क्रिकेट विश्वातून. पर्थ कसोटीमध्ये भारताचा मोठा विजय झालाय. ऑस्ट्रेलियाविरुद्ध भारत अशी ही पहिली कसोटी होती आणि या पहिल्या कसोटीमध्ये भारताचा दोनशे पंच्याण्णव धावांनी मोठा विजय झालाय. भारतानं ऑस्ट्रेलियाचा पराभव केलेला आहे. बॉर्डर गावस्कर कसोटीमध्ये भारतानं एक शून्य अशी आघाडी सुद्धा घेतली आहे. भारतीय गोलंदाज तसंच फलंदाजांनी चमकदार कामगिरी केलेली आहे. जयस्वाल आणि विराट कोहली यांनी शतक सुद्धा ठोकलं आणि या जोरावर भारतानं पर्थ कसोटीत मोठा विजय हा मिळवला आहे. जवळपास दोनशे पंच्याण्णव धावांचा हा विजय आहे. बुमराह यानं गोलंदाजीमध्ये सुरुवातीला पाच विकेट, त्यानंतर तीन विकेट घेतल्या आणि मोठा विजय भारताला मिळवून दिला आहे. बुमराह याच्या नेतृत्वाखाली ही पहिली कसोटी खेळली गेली. ऑस्ट्रेलियामध्ये हा सामना सुरू होता आणि भारतानं ऑस्ट्रेलियाच्या भूमीत ऑस्ट्रेलियाचा दोनशे पंच्याण्णव धावांनी पराभव केलाय. त्यामुळं बॉर्डर गावस्कर कसोटीमध्ये भारतानं एक शून्य अशी आघाडी सुद्धा घेतली आहे. तर दुसरा कसोटी सामना सहा तारखेपासून सुरू होणार आहे. पहिल्या कसोटीत मात्र भारतानं मोठा विजय मिळवला आहे. भारत विरुद्ध ऑस्ट्रेलिया कसोटी सामना पार पडला. या कसोटीमध्ये भारतानं मोठा विजय मिळवला आहे. बुमराह यानं भेदक मारा करत पाच फलंदाज सुरुवातीला ऑस्ट्रेलियाचे बाद केले, त्यानंतर तीन विकेट घेतल्या आणि या त्यांच्या कामगिरीमुळे भारताचा मोठा विजय झाला. सोबतच भारतीय फलंदाजांनी चमकदार कामगिरी केली. विराट कोहली यांनी शतक ठोकलं, जयस्वाल यांनी सुद्धा शतकी खेळी केली. त्यानंतर के एल राहुल यांनी सुद्धा चांगली फलंदाजी केली आणि या फलंदाजाच्या जोरावर भारतानं हा मोठा विजय मिळवला आहे.